त्यांचं युती धर्म त्यांना पाळणं गरजेचं आहे. त्यांचं मी पहिलंच सांगितलं होतं की अभिनंदन करायचं ते ह्या गोष्टीसाठी करायचं की ज्या लोकांसोबत ते बसलेत, जे बाकीच्या गटांमध्ये आहेत, चड्डी बनियन गँग,
त्यांनी हे जे काही शब्द वापरलेत, नेमकं कोणावर कारवाई व्हावी, नेमकं त्यांची चड्डी कोण, त्यांची बनियान कोण, हे एकदा त्यांनी सांगावं ना. जर एवढी भीती वाटत असेल बोलायला तर सभागृहामध्ये असे शब्द वापरू नका. वापरायचे ना असे शब्द. कोणासाठी वापरताय हे शब्द? कोणासाठी शब्द होते हे? कोणासाठी शब्द होते? हिंमत असेल तर त्यांनी बोलून दाखवावं हे शब्द कोणासाठी होते. उगाच काही चाललंय, उगाच टीका करायची म्हणून काही का? आम्ही साहेब अरे एक तासापासून ऐकतोय, काय बोललो नाही.
म्हणजे दीडशे वर्ष हे राहत आहेत. हा अदानी ग्रुप आत्ता आलाय आणि ह्यांना सांगतो तुम्ही अपात्र आहात. हे काय ना रोहिंग्या ठरवणार की बांगलादेशी ठरवणार तुम्ही? कसं चाललंय हे अध्यक्ष राज्य? कोण ठरवतं हे की अपात्र कोण आणि पात्र कोण? धारावीवर हक्क कोणाचा आणि Mumbai वर हक्क कोणाचा? अध्यक्ष महोदय, ह्याच धारावीच्या पुनर्विकासासाठी तुम्ही विचार करा, जर तुम्ही आज किंवा इथे कोणी विकासक असतं आणि धारावी त्यांनी विकास करायला घेतलं असतं आणि तुम्ही सांगितलं असतं की नाही मला आता अडीचशे एकर मिळालेले आहेत अधिकचे, म्हणजे तीनशे आणि अडीचशे एकर पाचशे चाळीस एकर मिळालेले आहेत, पण ह्याच्यात मला विकास करायचा नाही, मला ही पण जागा द्या, ती पण जागा द्या, ती पण जागा द्या, ती पण जागा द्या, फुकटात द्या सगळं, आणि इथे विकास करताना हे सगळे लोक अपात्र, ह्यांना मी कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर पाठवणार. आणि हे सगळं करत असताना Mumbai महानगरपालिकेला साडेसात हजार कोटीचा जो प्रीमियम आहे तो येणं बाकी आहे, ते माफ, स्टेअरकेस प्रीमियम माफ, ओपन स्पेस प्रीमियम माफ, सगळं काही माफ. अध्यक्षामध्ये मला बोलू द्या, हा महत्वाचा विषय आहे, मी पाच मिनिटं घेतो, पाच मिनिटं घेतो. अध्यक्ष महोदय, जेव्हा साडेसात हजार कोटी माफ होतात, अध्यक्ष महोदय जेव्हा स्टेअरकेस प्रीमियम माफ होतो, ओपन स्पेस प्रीमियम माफ होतो, हे सगळं माफ होतं, हे सगळे पैसे येणार होते ते Mumbai महानगरपालिकेला येणार होते ना. मग Mumbai महानगरपालिका पुढचा पगार कसा देणार? Mumbai महानगरपालिका पुढचे रस्ते कसे बनवणार? Mumbai महानगरपालिकेचे एक तर स्रोत तुम्ही बंदच केले, ऑक्ट्रॉय असेल किंवा सगळं काही असेल, सगळं काही जीएसटीला दिल्लीला जातं, दिल्ली थोडंफार आपल्या पदरी काही पाडतं, त्याच्यातून काही पुढे आलं तर Mumbai ला मिळतं, सगळे पैसे तुम्ही Mumbai चे वळता दुसरीकडे. पण आज प्रश्न उपस्थित होतो की धारावीमध्ये अजून एक घोटाळा जो होतोय तो म्हणजे टी डी आरचा घोटाळा होतोय. इथे मला माहिती आहे अनेक लोक विकासक आहेत, त्यांचे वैयक्तिक धंदे असतील, व्यवसाय असेल. अध्यक्ष महोदय, टी डी आर हा जो कॉन्सेप्ट आहे Mumbai मध्ये, ट्रान्सफरेबल डेव्हलपमेंट राईट, आज कायदा असा झालाय Mumbai मध्ये, एक तर इंडेक्सेशन काढलेलं आहे आणि इंडेक्सेशन काढून जर Mumbai मध्ये तुम्हाला कुठेही इमारत बांधायची असेल तर तुम्हाला टी डी आर पहिला चाळीस टक्के हा अदानी ग्रुपकडूनच घ्यावा लागतो, अदानी ग्रुपकडून घ्यायला लागतो. म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी एका वेळची होती, तसा हा अदानी ग्रुप आलेला आहे. मीटर ह्यांचं, वीज ह्यांची, इलेक्ट्रिक कारचं चार्जिंग स्टेशन ह्यांचं, बाकी सगळं ह्यांचं. बघा, कोणी नीट व्यवसाय करत असेल त्याला विरोध नाही, पण माझ्या Mumbai ला लुटून, आमच्या Mumbai ला लुटून आम्ही तिथे कोणालाही व्यवसाय करू देणार नाही. एक वीट आम्ही हलू देणार नाही अध्यक्ष महोदय. रस्त्यावर यायला लागलं तर रस्त्यावर येऊ, सगळं काही हलू, पण ह्या धारावीचा विकास करत असताना कोणी Mumbai ला आम्ही लुटू देणार नाही हे आम्ही ठरवलेलं आहे. साडेसात हजार कोटीचं प्रीमियम भरायचं नाही, ही कसली दादागिरी आहे? टीडीआर आमच्याकडूनच विकास घ्यायचा चाळीस चाळीस टक्केचा पहिला, ही कसली दादागिरी आहे? आम्ही युडी असेल, नगर विकास असेल, कुठचंही खात असेल, त्यांचे काही जुमानणार नाही, ही कुठची दादागिरी आहे? Mumbai त जे काय पाहिजे ते फुकटातच पाहिजे, ही कुठची दादागिरी आहे? या ना, व्यवसाय करा, तुम्ही टॅक्स भरा, प्रीमियम भरा, जे काही ते विकत घ्या, रितसर करा आणि जगातले सर्वात श्रीमंत व्हा ना, कोण अडवतंय? पण माझ्या Mumbai ला लुटून आम्ही करू देणार नाही. छातावर जरी वार झाले तरी आम्ही करू देणार नाही, हे आम्ही ठरवलेलं आहे अध्यक्ष महोदय. पण अध्यक्ष महोदय, आज Mumbai मध्ये कर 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 कर, मुंबईकराच्या मागे हा कर लागलाच असतो. ह्याच अदानी ग्रुपसाठी अध्यक्ष महोदय, जिथे देवनार डम्पिंग ग्राउंड मोकळं केलं, माझ्याकडे ती नोटीस आहे, कुठेतरी आहे, बीएमसीचं पत्र आहे माझ्याकडे. बीएमसीने पत्र दिलं होतं नगरविकास खात्याला, बीएमसीने पत्र दिलं होतं की हे डम्पिंग ग्राउंड आम्हाला महत्वाचं आहे अध्यक्ष महोदय, आम्ही हे डम्पिंग ग्राउंड देऊ शकत नाही, कचरा रोज तिथे जातो. गोराईमध्ये आमचं सरकार असताना आम्ही जागतिक पातळीवर आशिया खंडातलं सर्वात मोठं गार्डन केलं होतं डम्पिंग ग्राउंडचं कन्वर्ट करून. पण आज हे देवनारचं डम्पिंग ग्राउंड कोणाला देत आहेत? तर अदानी ग्रुप ग्रुपला देत आहेत. बरं, दिलं तर दिलं, त्यांनी ढापलं तर ढापलंच अदानी ग्रुपनी. पुढे काय, तर नगर विकास खात्याकडून आता नोट आली आहे बीएमसीला की आता हे तुम्ही स्वच्छ करून द्यायचं. मालकी कोणाची? अदानीची. काम कोणाचं? अदानीचं. स्वच्छता कोणासाठी करायची? अदानीसाठी करायची. करणार कोण? Mumbai महानगरपालिका. आमचं जर हक्कच नसेल, आमचा अधिकार नसेल, आमचं काही तिथे देणं घेणं नसेल आता, तर मग का आम्ही तिथे पैसे वापरायचे? Mumbai महानगरपालिकेने पैसे वापरायचे. बरं, पैसे नाहीत कारण अडीच तीन हजार कोटीचं टेंडर आहे. मला असं कळतंय की हे टेंडर देखील अदानी समूहालाच दिलं जाणार आहे, त्यांच्या एका कंपनीला दिलं जाणार आहे. आणि जर हे टेंडर त्यांना दिलं जाणार असेल तर Mumbai महानगरपालिकेकडे आता पैसे नाही आहेत, म्हणून एक नवीन कर Mumbai वर लावला जातोय, तो म्हणजे कचरा कर, वेस्ट युजर फी. प्रत्येक महिन्यातून आमच्याकडून पैसे घेतले जाणार का? तर अदानीची जागा स्वच्छ करण्यासाठी, अदानीचा कचरा स्वच्छ करण्यासाठी. म्हणजे अदानी एका बाजूने सगळं लुटत जाणार, प्रीमियम घेणार, सगळं घेणार, आणि मग कर कोण भरणार? तर मुंबईकर भरणार. तुम्ही आम्ही मुंबईकर आपला कराचा पैसा तिथे वापरला जाणार. ह्याला आम्ही अदानी टॅक्स बोलतो, ह्याला आम्ही विरोध करणार म्हणजे करणारच. पण हे सगळं होत असताना मला वाटतं कुठे ना कुठेतरी सरकारने मुंबईकरांना एक आनंदाची बातमी देणं गरजेचं आहे. उद्धव साहेबांचं सरकार असताना, मुख्यमंत्री उद्धव साहेब असताना पाचशे स्क्वेअर फुटापर्यंतची घरं होती त्यांना पूर्णपणे प्रॉपर्टी टॅक्स आम्ही माफ करून दाखवला होता. होय, Mumbai साठी केलं होतं. पण आज आमची मागणी ही आहे की जवळपास प्रत्येक घर आता वाढत चालले. ह्या ज्या अलीकडच्या डेव्हलपमेंट आहेत, बीडीडी आमच्या वेळी झाली, बीडीडी सारखं करा ना धारावीचं डेव्हलपमेंट, आमचा विरोध नाही आहे. म्हाडाला पैसे येतील, एस आर एला पैसे येतील, कॉन्ट्रॅक्टर नेमा आणि करा धारावीचं डेव्हलपमेंट, किंवा त्यांना प्रीमियम भरायला लावा, त्यांना जे जागा घेतात त्याच्यासाठी पैसे भरायला लावा सरकारला. पण आमची मागणी ही आहे की Mumbai मध्ये साडेसातशे स्क्वेअर फुटापर्यंत जी घरं आहेत त्यांना तुम्ही प्रॉपर्टी टॅक्स माफ केलाच पाहिजे, ही आमची मागणी आहे. दुसरी मागणी आमची ही राहील की बी एस टी बससाठी जी भाडेवाढ केली आहे, डबल केलं भाडं, ते रद्द झालंच पाहिजे, ही आमची मागणी आहे. अदानी टॅक्स जो तुम्ही आमच्यावर लावत आहात, जो हा अन्यायी अदानी टॅक्स आहे तो रद्द केलाच पाहिजे, नुसतं पुढे ढकलून चालणार नाही, रद्द केलाच पाहिजे. आणि जे मुख्यमंत्र्यांनी महोदयांनी मला आश्वासन दिलं होतं नागपूरच्या अधिवेशनामध्ये की जे Mumbai मध्ये फ्री होल्ड करण्यासाठी जो कन्व्हर्जनचा चार्ज लागतो तो कमी करणार आहे, ते आश्वासन अजून बाकी आहे. माझी विनंती एवढीच राहील, जर तुम्हाला निवडणुकीच्या तोंडावर करायचं असेल राजकीय दृष्टीने करा, पण तेव्हा सगळी यंत्रणा ही निवडणुकीत लागली असते, लोकांचा फायदा होत नाही. तुमचे शंभर होर्डिंग लावा, आम्ही काही होर्डिंग लावू तुमचे शंभर फुटाचे, पण तुम्ही हा फ्री होल्ड करण्याचं जे कन्व्हर्जनचा जो काही चार्ज आहे तो रद्द करा. अध्यक्ष महोदय, जे मी सांगितलं ह्या सगळ्या गोष्टी आम्ही मांडत आलेलो आहे, पण आज हे सगळं होत असताना कायदे सुव्यवस्था मी जास्ती वेळ घेणार नाही, एक दोनच थोडक्यात विषय मला घ्यायचे आहेत, दोन मिनिटात मी घेईन. परत एकदा परत एकदा मला, कारण मी माझी सहानुभूती मुख्यमंत्री महोदयांबरोबर आहे, त्यांचं युती धर्म त्यांना पाळणं गरजेचं आहे. अं, त्यांचं मी पहिलंच सांगितलं होतं की अभिनंदन करायचं ते ह्या गोष्टीसाठी करायचं की ज्या लोकांसोबत ते बसलेत, जे बाकीच्या गटांमध्ये आहेत, चड्डी बनियन गँग, ते काय करतात, त्याच्यात एक गोष्टी आहे, ते एक गोष्ट आहे, त्याच्यात त्याच्यात काही केलं त्या चड्डी बनियन गँगने, कुठे जाऊन बुक्का मारतात, कुठे जाऊन काही करतात, तर काय करतात ते मग येऊन, कारण त्यांच्यावर कारवाई तर होत नाही, ते काय बोलतात, मुख्यमंत्री महोदयांना येऊन सांगतात की पहली गल है की सारी गलती मेरी नहीं. काय बोलतात ते, की पहली गल है की सारी गलती मेरी नहीं, चल जी है भी तो क्या मैं तेरी नहीं. आणि मग मुख्यमंत्री कारवाई करू शकत नाहीत. तर मी मुख्यमंत्र्यांचं कौतुक ह्याच्यासाठी करतो की त्यांनी खूप सहनशीलता दाखवलेली आहे. आता कुठे ना कुठेतरी मुंबईकरांच्या मागण्या असतील, शहरातल्या मागण्या असतील, आणि जे काही हे चड्डी बनियन गँगचं चालू आहे त्याच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. आणि शासन काय असतं, जनतेसाठी काय चालतं, कसं चालतं हे त्यांनी दाखवणं गरजेचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
त्यांनी हे जे काही शब्द वापरलेत, नेमकं कोणावर कारवाई व्हावी, नेमकं त्यांची चड्डी कोण, त्यांची बनियान कोण, हे एकदा त्यांनी सांगावं ना. जर एवढी भीती वाटत असेल बोलायला तर सभागृहामध्ये असे शब्द वापरू नका. वापरायचे ना असे शब्द. कोणासाठी वापरताय हे शब्द? कोणासाठी शब्द होते हे? कोणासाठी शब्द होते? हिंमत असेल तर त्यांनी बोलून दाखवावं हे शब्द कोणासाठी होते. उगाच काही चाललंय, उगाच टीका करायची म्हणून काही का? आम्ही साहेब अरे एक तासापासून ऐकतोय, काय बोललो नाही. मला नाही नाही साहेब, मी बोलायला देणार नाही. मला मी एक शब्दामध्ये आमचा कोणी बोललेलं नाही, पण हे शब्द कुठले? रुलिंग मधून शब्द या तर काढून टाकावं, या तर त्यांनी स्पष्ट करावं हिंमत असेल तर.